स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.
कळंब येथील पंचवीस वर्षीय तरुणानं आत्महत्या करत आपलं जीवन संपवलंय. रवी दामोदर बदे असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव असून या तरुणानं धावत्या ट्रेनखाली उडी घेत आपलं जीवन संपवलं. घटनेची माहिती होताच रेल्वे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते, तर मुलाच्या कुटुंबालाही माहिती देण्यात आली होती. आत्महत्या करण्याचं नेमकं कारण अद्यापही समोर आलेलं नाहीये. सध्या तालुक्यात या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अगदी क्षुल्लक कारणांमुळे तरुण हे टोकाचं पाऊल उचलतायत. असाच एक धक्कादायक प्रकार काल घडला. नेरळजवळील कळंब या गावात राहणारा पंचवीस वर्षीय रवी बदे या तरुणानं रात्रीच्या सुमारास नेरळजवळील जिते येथे रेल्वेखाली जीव दिला. धावत्या ट्रेनखाली रेल्वे रुळावर आपली मान ठेवून जगाचा निरोप घेतला. दरम्यान या तरुणानं आत्महत्या का केली हे अद्यापही समजू शकलेलं नाहीये. रात्री दहाच्या सुमारास ही घटना घडली. रवी हा नेहमीच हसतमुख आणि मित्रांमध्ये आनंदाने मिळून मिसळून राहणारा होता. कुठल्याही प्रकारचं व्यसन त्याला नव्हतं. असं असताना देखील या तरुणानं अचानक जगातून एक्झिट घेतल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली असून कळंब या गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मृत्यूपूर्वी रवीची मोटरसायकल घटनास्थळी रेल्वे पोलिसांना सापडून आली. घटनेची माहिती कुटुंबाला मिळताच रात्री उशिरा मयत तरुणाचं कुटुंब दाखल झालं होतं. कर्जत तालुक्यात तरुणांच्या आत्महत्या करण्याचं प्रमाण वाढल्यानं आता प्रशासनानं याबाबत जनजागृती करणं महत्त्वाचं बनलंय. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.